नमस्कार मित्रांनो, बदली प्रक्रिया 2024-25 नुकतंच आज आलेले अपडेट्स. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी शाळेवरील पदे संच मान्यतेप्रमाणे मॅपिंग करण्यासाठी BO log in सिस्टीमकडून 24/4/2025 ते 28/4/2025पर्यंत सक्रिय करण्यात आले आहेत. या काळात खालीलप्रमाणे शाळेतील जागांचे मॅपिंग BO log इनवरून करावे लागेल. 1. सँक्शन पोस्ट, शाळेवर संच मान्यतेने मंजूर पदे. सँक्शन वर्किंग पोस्ट, संच मान्यतेनुसार शाळेवर कार्यरत ठेवायची पदे. करंट वर्किंग पोस्ट, शाळेवरील कार्यरत पदे. अदर वर्किंग पोस्ट, बदली पोर्टलवर नसणारे परंतु सध्या शाळेत कार्यरत आहेत. करंट क्लिअर पोस्ट, शाळेवरील निव्वळ रिक्त पदे. कंपल्सरी पोस्ट, शाळेवर समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे. वरीलप्रमाणे तालुक्यातील सर्व शाळांच्या पदांचे मॅपिंग BO log इनमधून करून रिक्त पदाची यादी EO log इनला पाठवली जाईल. EO log इनमधून संबंधित तालुक्याची माहिती चेक करून पाहिली जाईल. काही दुरुस्ती असेल तर पुन्हा BO log इनला पाठवली जाईल. म्हणजे BO log इनवरून संच मान्यतेमध्ये जेवढे शिक्षक कार्यरत आहेत, मान्य आहेत, रिक्त आहेत, ह्या सर्व बाबींचा अहवाल BO log इनवरून EO log इनला पाठवला जाईल आणि त्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर ती परत दुरुस्ती केल्या जाईल. अशा प्रकारची कार्य करण्याची मुदत ही दिनांक 24/4/2025 ते 28/4/2025पर्यंत देण्यात आलेली आहे. CO log इनमधून व्हॅकंट पोस्टची यादी पब्लिश केली जाईल. CO log इनमधून व्हॅकंट पोस्टची यादी पब्लिश केल्यानंतर EO, BO तसेच सर्व शिक्षकांना ती यादी त्यांच्या लॉग इनमध्ये पाहता येईल. व्हॅकंट पोस्टची यादी CO log इनमधून प्रसिद्ध झाल्यानंतर लगेच संवर्ग 1 व संवर्ग 2 लाभ घेण्याचा फॉर्म भरून देण्यासाठी सिस्टीमकडून सुरू करून दिले जाईल. महत्त्वाची बाब, संवर्ग 1 व संवर्ग 2साठी फक्त लाभ घेणाऱ्यांचा फॉर्म भरून देण्यासाठी उपलब्ध होणार असल्याने येथे पसंतीक्रम भरून द्यायचे नाहीत. बघा, अतिशय महत्त्वाचे अपडेट असे आहेत. संवर्ग 1 व संवर्ग 2 साठी फक्त लाभ घेण्याचा फॉर्म भरून देण्यासाठी उपलब्ध होणार असल्याने येथे पसंतीक्रम भरून द्यायचे नाहीत. ग्रामविकास विभागाच्या सूचनेनुसार बदली पोर्टल सध्या डाऊन करण्यात आले आहे. बदली पोर्टल बंद ठेवण्यामागे अधिकृत कारण सध्या RDD व विन्सी कंपनीकडून देण्यात आलेले नाही.
बदली पोर्टल बंद करण्यामागील अधिकृत माहिती प्राप्त होताच ग्रुपवर कळवली जाईल. महत्त्वाची बाब, काही ग्रुपवर न्यायालयीन आदेशाने पोर्टल बंद केले असल्याबाबतचे मेसेज येत आहेत, ते अधिकृत नाहीत. सध्याची 2024-25 बदली प्रक्रियाच माननीय उच्च न्यायालय नागपूर अवमान याचिका क्रमांक 216/2024 निर्णयाच्या अधीन राहून वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न RDD व विन्सिस कंपनीकडून केला जात आहे. माननीय उच्च न्यायालय नागपूर अवमान याचिका क्रमांक 216/2024 निर्णयाच्या अधीन राहून या वर्षीची बदली प्रक्रिया पार पडणे आवश्यक आहे व इतर न्यायालयही वरील आदेशाचा विचार करतील, त्यामुळे बदली प्रक्रिया स्थगित होणार नाही. म्हणजे यावर्षी जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025 ही 100% होणार म्हणजे होणार, अशा प्रकारची ही पोस्ट आपल्या सर्वांसाठी या व्हिडिओद्वारे पाठवत आहे. आपल्याला सदर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.